विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो, गणितामध्ये आणि स्पर्धा परीक्षेमध्ये आकडेमोड करणे खूप गरजेचे आणि महत्त्वाचे असते. त्यासाठी पाढे पाठ करणे खूप महत्त्वाचे असते. परंतु विद्यार्थी पाढे पाठ करीत नाही आणि पाठ केले तर त्यांच्या लक्षात राहत नाही. हे अगदी बरोबर आहे सर. मुले पाढे पाठ तर करतात, परंतु काही दिवसांनी त्यांचं विस्मरण होते. यासाठी आपल्याकडे एखादी अशी आगळी वेगळी मेथड आहे का सर? यासाठी तुम्ही आता निश्चिंत व्हा, कारण विद्यार्थ्यांना आता पाढे पाठ करण्याची गरजच नाही. आपण घेऊन आलो आहोत मॅजिक पाढे मेथड. मॅजिक पाढे, ज्याने विद्यार्थ्यांना पाढे पाठ करण्याची गरजच नाही. आपल्या मॅजिक पाढे या मेथडने विद्यार्थी आयुष्यभर हे पाढे आपल्या स्मरणात ठेवतील आणि त्यांना पाढे पाठ करण्याची गरजच उरणार नाही. काय सांगता सर, मुलांना पाढे पाठ करण्याची गरजच नाही? मला तर विश्वासच बसत नाही की मुलांना आता पाढे पाठ करावेच लागणार नाही. ते कसं बरं? मॅजिक पाढे मेथडने हे सहज आणि सोप्या पद्धतीने शक्य आहे. अगदी इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांपासून त्यांना जर अंक येत असतील तर अगदी पहिलीचे विद्यार्थी सुद्धा 100, 200, 300, 500 अगदी अमर्याद रीतीने पाढे हे तयार करू शकतात आणि पाढे हे त्यांच्या कायम लक्षात राहतील. चला तर जास्त वेळ न घालवता आपण सुरू करणार आहोत पाढ्यांची मॅजिक पाढे मेथड. तत्पूर्वी आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर करून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशा प्रकारचं कंटेंट फक्त आपल्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळेल. चला तर सुरुवात करूया मॅजिक पाढे मेथड. आपण पाहू शकता 1 ते 10 पर्यंतचे अंक आपण फळ्यावर लिहिलेले आहेत आणि पाढे कसे बनवायचे, पाढ्यांची निंजा टेक्निक कशी वापरावी ते आपण सुरू करणार आहोत. तर इथं 1 ते 10 अंक लिहिलेले आहेत. आता इथं आपल्याला करायचं काय आहे? इथं आहे 1, नंतर आपण इथे लिहिणार आहोत 2, इथं आपण 3 म्हणूया, 3 नंतर येतो 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20. मित्रांनो, आपण इथे पाहू शकता की इथं आपला दोनाचा पाढा तयार झालेला आहे. आता आपण तीनाच्या पाढ्याकडे वळणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. बघा, अगदी कमी वेळात आपला तीनाचा सुद्धा इथे पाढा तयार झाला आहे. परत आपण एक एक अंक वाढवत जाणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40. चार सुद्धा आपला पाढा इथे तयार झालेला आहे. परत आपण पुढच्या पाढ्याला सुरुवात करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50. आपण इथे बघू शकता आपला पाचाचा सुद्धा पाढा तयार झालेला आहे. आपण परत सहाच्या पाढ्याकडे वळणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 12 नंतर 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60. सहाचा सुद्धा आपला पाढा तयार झालेला आहे. आता आपण वळणार आहोत सातच्या पाढ्याकडे. आपण पाहत आहात, फक्त आपण उजळणीचा वापर करत आहोत आणि पाढे अगदी सहजरित्या आपण इथे तयार करत आहोत. आपण पुढचा पाढा घेणार आहोत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 63, 64, 65, 66, 67, 68, 69 आणि 70. पाढा तयार. परत आपण इथे पूर्ण अंक मोजण्यापेक्षा आपण काय करूया, इथं घेऊया 7 नंतर 8, 7, 8, त्यानंतर 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 56, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, इथं 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80. आठाचा पाढा आपला तयार झालेला आहे. 8 नंतर इथं आपण 9 घेऊया, कारण आपण आता 9चा पाढा तयार करणार आहोत. 9, 10, 11, 12, 13, 14, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 35, 26, 27, 38, 49, 45, 46, 46, 47, 48, 50, 51, 52, 54, 55, 56, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 69, 71, 72, 73, 74, 75, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 89, 90. इथे आपला नवाचा पाढा सुद्धा तयार झालेला आहे. आता आपण 10च्या पाढ्याकडे वळणार आहोत. 9 नंतर येतात 10.
10, 11, 12, 13, 20, 21, 22, 23, 24, 25, 30, 31, 32, 33, 44, 50, 46, 47, 48, 50, 51, 52, 53, 54, 55, 60, 61, 62, 63, 64, 75, 70, 81, 80, 81, 81, 89, 90, 91, 92, 93, 94.
आपण पाहू शकता इथे आपला 10चा सुद्धा पाढा तयार झालेला आहे. आता आपण 11चा 12चा पाढा न घेता आपण इथं 13चा पाढा घेणार आहोत, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की आपण अगणित, असंख्य, अमर्यादित असे या मेथडच्या माध्यमातून पाढे तयार करू शकतो. तर आपण इथं 13चा पाढा घेणार आहोत. 10 नंतर येतात 11, 12 आणि 13. 13 नंतर आपण पुढील अंक घेणार आहोत 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26.
आता आपण इथे आपला जास्त वेळ न घेता आपण शेवटचा म्हणजे आपल्या बोर्डवर 18पर्यंतच इथं मावलेला आहे, म्हणून आपण 18पर्यंतच पाढे इथं घेणार आहोत. तर आपण शेवटचा इथं पाढा तयार करणार आहोत. 18चा पाढा, 13 नंतर 14, 15, 16, 17 आणि 18. आता आपल्याला माहिती आहेच, आपल्याला एक एक स्टेप, एक एक पायरी आपल्या उजळणीप्रमाणे पुढे जायचं आहे. तर आपण 18 नंतर पुढचा अंक घेणार आहोत 19. इथं शेवटी आला आहे 18, नंतर आपण घेणार आहोत 19, 20, 180. या प्रकारे आपला 18चा सुद्धा पाढा तयार झालेला आहे. अशा या पद्धतीमुळे, या मेथडमुळे आपण असंख्य अमर्यादित असे कितीही पाढे तयार करू शकतो आणि त्यासाठी आपल्याला आता पाढे पाठ करण्याची गरज नाही, कारण ही एकमेव अशी मेथड आहे. या मेथडीद्वारे फक्त आपल्याला उजळणीचं ज्ञान असणं आवश्यक आहे. कितीपर्यंत आपण पाढे या मेथडीने तयार करू शकतो. मित्रांनो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपला हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशा प्रकारचं कंटेंट सदैव आपल्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.